Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मंत्री मुश्रीफ यांचा महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाकडून कृतज्ञतापर सत्कार. महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाच्या वतीने वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. संघाच्या कोल्हापूर जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीने हा सत्कार झाला. पोलीस पाटलांच्या मानधनवाढीसाठी विशेष प्रयत्न आणि पाठपुरावा केल्याबद्दल संघाच्या वतीने हा कृतज्ञतापर सत्कार करण्यात आला. पोलीस पाटलांचे मानधन दरमहा 6,500वरून 15,000 रुपये झाल्याने पोलीस पाटलांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. यावेळी बोलताना पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, पोलीस पाटील हा घटक समाजाच्या सर्वात तळात असलेल्या गावगाड्यांमध्ये कार्यरत असतो. कायदा सुव्यवस्था तसेच शांतता व सामाजिक सलोखा राखण्यामध्ये पोलीस पाटलांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. इतर पदांच्या तुलनेत पोलीस पाटलांचे मानधन फारच कमी होते. ते वाढवण्यासाठी सतत प्रयत्न आणि पाठपुरावा केला होता. इथून पुढच्या काळातही पोलीस पाटील संघाच्या पाठीशी सदैव ठामपणे उभे राहू. तसेच पोलीस पाटील हा जनतेचा 24 तास सेवक असतो. त्याला काम करण्याच्या निश्चित अशा वेळा नसतात. रात्र असो किंवा दिवस असो, त्यांचे काम सुरूच असते. त्यामुळे तो समाजव्यवस्थेतील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष बाजीराव पाटील, कार्याध्यक्ष दिलीप महाडिक, जिल्हा सचिव सागर जाधव, महिला आघाडीच्या प्रमुख श्रीमती नयन पाटील, कार्यकारी अध्यक्ष अजित खोत, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील, राज्य सहसचिव DS Kamble, Kagal तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पोवार, गडहिंग्लज तालुका अध्यक्ष उदय पुजारी, आजरा तालुका अध्यक्ष मनोहर तावरसकर, चंदगड तालुका अध्यक्ष मारुती कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष रवींद्र जाधव, शाहूवाडी तालुका अध्यक्ष पांडुरंग खोत, भुदरगड तालुका अध्यक्ष मुकुंद कुंभार, हातकणंगले तालुका अध्यक्ष राहुल वाघमोडे, राधानगरी तालुका अध्यक्ष KD Ingawale, Gaganbawada तालुका अध्यक्ष प्रशांत पाटील, पन्हाळा तालुका अध्यक्ष संभाजी पाटील आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी कागल तालुका सचिव नितीन कांबळे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
सकाळी 5 वाजल्यापासून संध्याकाळी रात्री 11 पर्यंत जनसामान्यांचे नाडी तपासणारा महाडॉक्टर, कारण सातत्यानं जन हे जनहिताचं कल्याण, शाहू महाराजांचा खरा जर वारसा चालवला कोणी असेल तर नामदार मुश्रीफ साहेबांनी. का म्हणायचं, ह्या राज्यात खरोखर कारभारी कसा असावा हे संत तुकारामाच्या भाषेत सांगायला तर ज्याच्या शिरी कारभार त्याची बुद्धी सारसार, वर्ते दशे वर्ते पाक आपणची करी इतराची शेवई. आपलं सगळं सर्वस्व अर्पण लावून दुसऱ्यांच्या मनात जीवनामध्ये चांगलं आयुष्य निर्माण व्हावं म्हणून प्रयत्न करणारे मुश्रीफ साहेब आहेत. ह्यांनी आमच्या पोलीस पाटलांच्या संघटनेला एक चांगलं बळ दिलं आणि इथून पुढेही आमच्यावर लक्ष असावं. त्याचप्रमाणे ही पोलीस पाटील संघटना यांची कायम आम्ही साहेबांच्या पाठीशी राहून सातत्याने आम्ही त्यांच्या बरोबर कार्य करू. त्याचबरोबर साहेबांच्या सुद्धा आयुष्यामध्ये पदोन्नती जाऊन साहेब एक मुख्यमंत्री व्हावे ही एक ईश्वरचरणी प्रार्थना.
दोन शब्द गडबडीच्या वेळी बोलायला दिलं त्यावेळी संघटनेचा धन्यवाद.
गावगाड्यामध्ये काम करत असताना प्रशासनातील शेवटचा घटक पोलीस पाटील काम करत असतो. महसूल आणि पोलीस खात्याचं दोन्ही खात्याचं काम, गोरगरिबांचे काम आम्ही करत असतो साहेब. पण या पोलीस पाटील होत असताना सर्व जाती धर्मातील लोकांची यामध्ये भरती झाली. एज्युकेटेड लोक आहेत, मास्टर डिग्री केलेले लोक आहेत. पण 6,500मध्ये मानधनामध्ये त्यांचं घर परपंच आणि पोलिसांचं येणं जाणं इकडं आमचा खर्च भागवत नव्हता. आणि आपली मागणी भरपूर 25,000ची मागणी होती आणि आपण 15,000 रुपये आमचं मानधन करून आम्हाला न्याय दिला. जसं तुम्ही पेशंटासाठी महाडॉक्टर आहात, तुम्ही गोरगरिबांचे महानायक आहात, तसं आमचे पोलीस पाटलांचे महानायक झालात, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.